नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मे महिन्याच्या निमित्ताने आपण तुमच्या भौतिकवादी जीवनाला घेऊन एक मार्गदर्शन बघणार आहोत. चला बघूया. तर सगळ्यात आधी एक ओरॅकलचं मार्गदर्शन बघूया काय येते. Challenge yourself. Challenge yourself to do better. Don't set limits on your pers on your potential. तर मंडळी, तुम्ही स्वतःलाच चॅलेंज करा. इतरांना चॅलेंज करण्यापेक्षा, देण्यापेक्षा स्वतःला चॅलेंज करा की मी याहून काहीतरी चांगलं करून दाखवेन, याहून चांगलं मी होऊन दाखवेन. चॅलेंज करा. हा तुमचा पहिला संदेश आलेला आहे. उगाचच्या उगाच स्वतःला कमी लेखू नका हे सांगण्यात येत आहे. चला टॅरोमधून बघूया काय येत आहे. तर पहिलाच कार्ड अगदी खूप छान असा आलेला आहे. तर तुमचं कोणाशी तरी खूप छान घट्ट मैत्री होताना दिसत आहे, एक बॉन्डिंग होताना दिसत आहे आणि जिथे खूप समतोलताही होताना दिसत आहे की म्हणजे तुम्ही जेवढं देताय तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीकडनं मिळतंय, किंवा असंही होऊ शकतं की तुम्ही जर तुम व्यवसायासाठी काही प्रयत्न करताय तर कदाचित तुम्हाला काहीतरी एक संधी मिळू शकेल, उत-, उपलब्ध होऊ शकेल आणि जो कोणी तुमचा पार्टनर आहे त्या व्यवसायात त्यांच्याशी तुमचं फार व्यवस्थित जमणार आहे, गट्टी जमणार आहे असं दिसत आहे. आणि अजून एक संदेश जो मला सुचतोय ते सांगते की तुम्ही जर खूप देत असाल तर कृपया एका गोष्टीची खात्री बाळगा की तुम्हाला समोरून पण तितकंच मिळतंय ना, किंवा समोरची व्यक्ती तुम्हाला खूप जर देत असेल तर तुम्ही काय करताय, तुम्ही पण तितकंच देत आहात का? तर दुसरा संदेश आहे हा किंग ऑफ स्वोर्ड्स. मंडळी, हा संदेश पाहता मी हे सांगेन की कुठे व्यावहारिक राहायला पाहिजे, कुठे भावनिक राहायला पाहिजे या गोष्टीकडे थोडं लक्ष द्या. तुमच्या मनात काही आ-, असेल, काही विचार आहेत की मला हे करायचंय, मला ते करायचंय, आणि ते उगाचच्या उगाच करायच्या आधी ना त्याचं नीट प्लॅनिंग करा. नीट अगदी शांत बसून डोकं वापरून नीट त्याचं प्लॅनिंग करा आणि त्याप्रमाणे हळूहळू पावलं उचलत जा, हे सांगण्यात येत आहे तुम्हाला. आणि मला काही मुलींसाठी एक संदेश हा वाटत आहे की तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येऊ शकते जी खूप लॉजिकल आहे, प्रॅक्टिकल आहे, आणि जर तुम्ही तुमच्या जोडीदाराची निवड वगैरे करत असाल तर ती पण शक्यता आहे, तर तयार राहा. किंग ऑफ वॉन्ड्स, खूप छान असं कार्ड आलेलं आहे की नुसतं बसून बघत राहू नका, ॲक्शन घ्या मंडळी. जिथे गरज आहे ना तिथे बोला, तिथे ॲक्शन घ्या, गप्प राहू नका आणि जमल्यास स्वतःचं असं काहीतरी सुरुवात करा. आणि परत मला हाच एक दुसरा संदेश सुचतोय काही मुलींसाठी की तुमच्या आयुष्यात अशी पण एखाद्या ऊर्जेची व्यक्ती येऊ शकते, तर तयार राहा. दोन्ही व्यक्ती येऊ शकतात किंवा एक कुठली तरी येऊ शकते. धन्यवाद.